कौलव येथे गुरुपौर्णिमेच्या दिवशी पद्मनाभ स्वामींच्या पादुकांची पालखी निघाली आणि इथे दत्त मंदिरामध्ये अतिशय उत्कृष्ट असा गुरुपौर्णिमेचा सोहळा संपन्न झाला. यावेळी हरिपाठ झाला, नंतर प्रवचन झालं आणि त्यानंतर पालखी मिरवणूक झाली आणि त्यानंतर आरती झाली आणि आरतीनंतर सर्व जमलेल्या भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आलं. यावेळी जवळजवळ 250 ते 300 लोकांनी भोजनाचा प्रसाद घेतला.
दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हरे हरे तू बोल रे बोल रे ब्रह्मानंदे डोल रे.
हरे हरे तू बोल रे बोल रे ब्रह्मानंदे डोल रे.
हरे हरे तू बोल रे बोल रे ब्रह्मानंदे डोल रे.
हरे हरे तू बोल रे बोल रे ब्रह्मानंदे डोल रे.
हरे हरे तू बोल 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 रे बोल रे ब्रह्मानंदे डोल रे.
हरे हरे तू बोल रे बोल रे ब्रह्मानंदे डोल रे.
तुझ्या वाचून गुरुपदा गुरुपदा जीवाची मुक्ती नाही कदा.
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 तुझ्या वाचून गुरुपदा
जीवाची मुक्ती नाही कदा.
तुझ्या वाचून गुरुपदा
जीवाची मुक्ती नाही कदा.
तुझ्या वाचून गुरुपदा गुरुपदा जीवाची मुक्ती नाही कदा.
तुझ्या वाचून गुरुपदा गुरुपदा जीवाची मुक्ती नाही कदा. माझा स्वामी आठवितो
आठवितो घरोघरी.
आठवितो घरोघरी.
आठवितो घरोघरी.
आठवितो घरोघरी.
गुरुराजा प्राण विसावा माझा स्वामी आठवितो.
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 रंगसेवर नाचावे नाचावे गुरु पद्मनाभासी भेटावे.
रंगसेवर नाचावे नाचावे गुरु पद्मनाभासी भेटावे.
रंगसेवर नाचावे नाचावे
पूजा पूजा पाणी आणि तिथं पायावर पाणी घालायचं, पायरी वर सरका. घेतलं इकडे का? पायरीजवळ उभा राहा. सत्यश्रेष्ठ ईश्वरी ज्ञान उपदेशक श्रीमान सद्गुरु पद्मनाभ श्री दत्तराज स्वामी महाराज की जय. श्री महापुरुष श्री जगदीश स्वामी महाराज की जय. 88 सहस्रमुनी मालाधिकारी दत्ता आरतीचा प्रेम जय जय स्वामी गुरुदत्ता. अनन्य भावे शरण हो मुनी, अनन्य भावे शरण हो मुनी, ठेविला माता श्रीपती ठेविला माता. आरतीचा प्रेम जय जय स्वामी. बघा राहू दे तिथे, राहू दे, बसू दे. ते पायात अडकते हो. बोला हो बोला बोला विठ्ठल रखुमाई बोला बोला विठ्ठल रखुमाई बोला विठ्ठल रखुमाई बोला बोला.